कुडाळ शहरात मंगळवारी एसटी बस आणि दुचाकी यांच्यात समोरासमोर भीषण धडक झाली. या अपघातात आंदुर्ले येथील गोविंद श्रीकांत परब हा तरुण गंभीर जखमी झालाय. त्याच्या डोक्याला मार लागलाय. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला कोकण विभागातून 2023-24 साठीचा कैलासवासी वैकुंठबाई मेहता उत्कृष्ट सहकारी बँक पुरस्कार प्राप्त झालाय. बँकेच्या शिरपेचात हा एक मानाचा तुरा खोवला गेलाय. पिंगुळी म्हापसेकर तिठा येथे असलेल्या संजना कलेक्शन या कपड्यांच्या दुकानातून 37,000 किमतीचा मुद्देमाल चोरीला गेल्याची घटना घडली. अज्ञात चोरट्यानं दुकानाच्या छपराचे पत्रे तोडून आत प्रवेश करत चोरी केली. मालवणात मसुरे इथं ठाकरे शिवसेनेला धक्का बसला असून विभाग प्रमुख तथा उपसरपंच राजेश गावकर यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. कुडाळ शहरातील बाजारपेठेतून जाणाऱ्या रस्त्यांची सध्या अत्यंत दुरवस्था झाली आहे. जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे त्रास सहन करावा लागतोय. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराच्या परिसरात MSRDC कडून रेवर्स रेड्डी कोस्टल हायवे अंतर्गत चौथरा बांधण्यात येतो. या संदर्भात बैठकीस उपस्थित राहून मंत्री नितेश राणे यांनी प्रकल्पाची माहिती घेतली. कलमठ ग्रामपंचायत उपसरपंचपदी भाजपचे दिनेश गोठणकर यांची निवड झाली आहे. ठाकरे शिवसेनेचे धीरज मेस्त्री यांचा 15 विरुद्ध 2 मतांनी पराभव झालाय. नरेंद्र डोंगराच्या पायथ्याशी गव्यांच्या कळपानं हजेरी लावली. शिरोडा नाका परिसरात भरवस्तीत दिवसा ढवळ्या हे गवे फिरत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नापणे धबधब्यावरील राज्यातील पहिल्या काचेच्या पुलाला सिंधुरत्नमधून निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल पालकमंत्री नितेश राणे यांनी आमदार दीपक केसरकर यांचे आभार मानले. जुन्या मुंबई गोवा महामार्गावर कोलगाव ते आकेरी दरम्यान ठेकेदाराच्या कृपेनं खड्ड्यांची माळच गुंफली गेली आहे. आता तर पडलेल्या खड्ड्यात चिरे टाकून थूक लावण्याचा प्रकार झालाय. पालकमंत्री नितेश राणे यांनी माझगाव येथील निवासस्थानी भेट देत कैलासवासी विकास सावंत यांचा सुपुत्र विक्रांत सावंत आणि कुटुंबियांचं सांत्वन केलं. भोसले नॉलेज सिटी इथं ऑपरेशन सिंदूरमधील भारतीय सैन्यातील सुभेदार मेजर संजय सावंत यांचा सन्मान करण्यात आलाय. कुडाळ तालुक्यातील हळदीचे नेरूर गावात आत्माराम शिवराम नाईक यांच्या गुरांच्या कळपावर हल्ला झालाय. या हल्ल्यात एका म्हैशीचा मृत्यू झाला असून तर एक जनावर जखमी आहे. हा हल्ला बिबट्यानं केलाय असा दावा वन विभागानं केलाय. कणकवली तालुक्यातील हळवल शिवडाव मार्गाची अतिशय दुरवस्था झाली आहे. साधारणपणे 1 किलोमीटर अंतरावर रस्त्यांची चाळण झाली आहे. सावंतवाडीतील मडुरा, रोणापाल, निगुडे गावांमध्ये लंपीचा प्रादुर्भाव झाल्यानं पशुपालक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे.
रक्षाबंधनानिमित्त कुडाळच्या बाजारपेठा राख्यांनी सजल्यात. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे मात्र खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांची गर्दी मंदावली. बारमाही वाहणाऱ्या नापणे धबधब्यावरील महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल बांधण्यात आलाय. याची ड्रोनमधून विराज ढवण यांनी दृश्य कैद केली आहे, जी सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. गणपती विशेष गाड्यांचं आरक्षण येत्या 25 जुलैपासून सर्व संगणकीकृत आरक्षण केंद्र आणि IRCTच्या संकेतस्थळावर विशेष शुल्कासह सुरू होईल. गुहागर आगारातून बुधवारी सुटणारी पांगारी हवेली गुहागर बस गुहागर तालुक्यातील खरेकोंड इथं वाहनाला साईड देताना रस्त्याच्या बाजूला घसरली. या बसमध्ये कॉलेजला येणारे विद्यार्थी तसेच 40 ते 45 प्रवासी होते. केवळ स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी विधान परिषदेत दिशाभूल करून बेछूट आरोप करणाऱ्या आमदार अनिल परब यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा राजीनामा घेऊन दाखवाच, असं खुलं आव्हान शिवसेना नेते रामदास कदम यांनी केलंय. रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयातर्फे सलग 20व्या वर्षी लोकमान्य टिळक अभिवादन यात्रा काढण्यात आली. भर पावसातही विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कल्याणमध्ये एका रिसेप्शनिस्ट तरुणीला मारहाण केल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली, परंतु या घटनेला अनपेक्षित वळण मिळालंय. समोर आलेल्या नवीन CCTV फुटेजमध्ये रिसेप्शनिस्टनंच आरोपी गोकुळ झा यांच्या वहिनीला मारल्याचं दिसतंय. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना 2025चा प्रतिष्ठित लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. पूजा खेडेकरचं OBC non creamy layer प्रमाणपत्र रद्द करण्यात आलंय. नाशिक जिल्ह्याचे विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी हा निर्णय घेतलाय. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या क्राईम इन इंडिया या अहवालानुसार गेल्या 5 वर्षात सायबर गुन्हेगारीच्या प्रकरणांमध्ये दुपटीहून अधिक वाढ झाली आहे.